रसिक मित्र हो, आता एक सत्यकथा ऐकूया. शीर्षक आहे मानाची वरमाय. लेखिका शिल्पा जोशी क्षीरसागर. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. मानाची वरमाय. या ज्योतिताई, इथं बसा चौरंगावर. वरमाय तुम्ही. आधी तुमचे पाय धुतो, मग तुमच्याकडच्या सगळ्या सवाष्णींचे. पहिला मान तुमचा. नवरीची आई अनिताताई म्हणाल्या. उद्या ज्योतीचा मुलगा जय आणि अनिताची मुलगी अक्षरा ह्यांचं लग्न होतं. नुकताच सीमंतिनी पूजनाचा कार्यक्रम पार पडला होता. एक मिनिट, मी बसणार नाही, ज्योती करड्या आवाजात म्हणाली. तशा अनिताताई घाबरल्या. आपलं काही चुकलं असेल का असं वाटून झालेल्या विधींना त्या आठवू लागल्या. सगळ्या मांडवात शांतता पसरली. चार म्हाताऱ्या बायका गर्दीतून पुढं आल्या. ज्योती, अगं काय हवं नको ते स्पष्ट सांग. असं पाय धुवायच्या विधीला बसणार नाही असं नको म्हणूच. अगं तू नाही धुतलेस तर बाकीच्या कशा धुणार? हो ताई, चुकलं माकलं माफ करा, अशा रुसू नका, अनिता म्हणाली. ज्योतीनं बोलायला सुरुवात केली. पण कोण म्हणतंय मी रुसली आहे म्हणून? हां, मी काही मागितलं का? अत्यंत उत्तम सजावट, उत्तम जेवण, काहीच कुठं कमी नाही आहे. मग ताई चला ना पाय धुवायला, तुमचा मान आहे तो, अनिता म्हणाली. का? मी मुलाची आई म्हणून? अहो, जय देखील अक्षराप्रमाणे नऊ महिनेच पोटात होता. अक्षराच्या डिलिव्हरीच्या वेळी अनिताताईंनी माझ्या एवढ्याच कळा सोसल्या आहेत. खरं सांगू, लेक वाढवताना मुलगा वाढवण्यापेक्षा जास्त कष्ट घ्यावे लागतात. कारण खाणं पिणं, शिक्षण हे दोघांचं समान होत असलं तरी मुलीला समंजस, मनमिळावू, सहनशील होण्याचे संस्कार करण्यासाठी आईला स्वतःचं मन मोडावं लागतं. शिवाय कमी जास्त प्रमाणात का होईना घरकामसुद्धा शिकवावंच लागतं ना. एवढंच नाही तर एक मुलगी म्हणून तिचे आईवडील सतत काळजीत असतात. तिला वेळेवर पाळी येईल ना, तिच्यावर कोणाची वाईट नजर पडणार नाही ना, तिला सासर चांगलं मिळेल ना, नवरा तिची काळजी घेईल ना, किंवा अगदी तिला मूल होईल ना, एक ना दोन चिंता मुलीच्या आईवडिलांना. हो ना अनिताताई, मी बोलते ते बरोबर आहे ना?
ज्योतीनं विचारलं. तसा अनितानं हळूच डोळ्याला पदर लावला. मुलांच्या संगोपनात कदाचित बरोबरीच असेल, पण संस्कारात मुलीची आई काकणभर सरसच असते. आज जय आणि अक्षरा दोघेही एकाच पोस्टवर सारख्या पगारावर काम करतायत, पण तरीही हूं की चू न करता अक्षरा सासरी येणार आणि दोन घरं जोडणारच आहे ना? आई, आपल्याकडे हे चालेल ना? असं ती प्रत्येक बाबतीत मोठ्या अदबीनं मला विचारेल. तशी वेळ जयवर येते का? नाही. दोन कुळं कशी उद्धारायची हे एका मुलीची आई उत्तम पद्धतीनं शिकवते, म्हणून आज कुटुंब व्यवस्था टिकून आहे. तरी देखील मुलाची आई म्हणजे वरमाय श्रेष्ठ कशी? सांगा ना, तिचे का म्हणून पाय धुवायचे? आणि मुलाकडच्या इतर बायकांचे पाय धुण्याचं तर काहीच कारण नाही. हां, माणुसकी म्हणून, प्रेमाचे संबंध म्हणून धुवायचे असतील तर मग मी देखील अनिताताईंचे पाय धुणार. हे मान्य असेल तरच मी पाटावर बसून पाय धुवून घेणार, ज्योती ठामपणे म्हणाली. सगळा हॉल शांत होता. मगाशी पुढे आलेल्या चार ज्येष्ठ बायका मागं सरत चर्चा करू लागल्या. पटणारा मुद्दा होता, पण म्हणतात ना, कळतं पण वळत नाही. ज्योती पुढं म्हणाली, अनिताताई, रूढी परंपरा जरूर जपूया, पण एकांगी नको. आज मुली मुलांपेक्षा सरस आहेत. मुलाची आई आणि मुलीची आई असा फरक का करायचा आपण? आपण दोघी विहिणी जर एकत्र झालो तर आपोआपच सासू सून आणि सासू जावई या नात्यातली भिंत गळून पडेल, कारण तेव्हा आपण त्यांच्यासाठी फक्त आई असू. हो ना? पाय धुण्याच्या ऐवजी एकमेकांना हळदी कुंकू लावून ओटी भरून आपल्या मातृत्वाचा सत्कार करू, चालेल ना? आता मात्र अनिताताईंच्या अश्रूंचा बांध फुटला आणि न कळत त्यांनी ज्योतिताईंना मिठी मारली. ज्योतीच्या पुढच्या वाक्यानं तर अक्षराचेही डोळे पाणावले. त्या म्हणाल्या, माझी अजून एक अट आहे. अक्षरानं मलाही ए आईच म्हणावं, आहो आई नाही. मानाची वरमाय.
ही सत्यकथा आपण ऐकलीत. लेखिका म्हणते आहे, ही गोष्ट माझ्या आईची आहे, पंचवीस वर्षांपूर्वीची, आणि मला तिचा अभिमान आहे. मित्र हो, या सत्यकथेच्या लेखिका डॉक्टर शिल्पा जोशी क्षीरसागर. लेखिकेचा फोन नंबर सध्या तरी आम्हाला उपलब्ध नाही. कुणाला माहीत असल्यास त्यांनी मला जरूर कळवावा. मी अभिवाचक दत्ता सरदेशमुख. माझा WhatsApp number eight three two nine seven three zero one eight six.